म्हणजे काही लोकांना असं वाटतंय आज नेट बंद होतं, घरातली माणसं गेली, चांगली वाटली सगळी. मी देवाला मेसेज पाठवला, देवा मी सकाळच्या तुला प्रार्थना करतोय, तू माझी प्रार्थना ऐकत का नाहीस? देवाला उलटा मेसेज पाठवला, आपल्या उचापती बघून आपल्याला ब्लॉक करण्यात आलेला आहे. बरीच माणसं ऑनलाईन कामचे असतात, ऑफलाईन आळशी असतात. काही लोक मेसेज पाठवतात की हा 20 लोकांना मेसेज पाठवा, तो पाठवला, 18 लोकांनी मला ब्लॉक केलं. तर वाढदिवसाचं तर एवढं प्रश्न मांडलेलं आहे की मला असं वाटतं की आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा नाही दिल्या तर जिवंत आणि आदरांजली नाही पाठवली तर मृत आत्मे आपल्यावरती नाराज होण्याची शक्यता आहे. तेव्हा हे नेट म्हणजे एक माणूस तर म्हणला, अहो तुम्ही बोलायचं का बंद झाला, नेटवर्क गेलं का? नेटवर्क गेलेलं नाही म्हणलं, बायको आली. तिथं आता काही वयस्कर आजीबाई आहेत म्हणून सांगतो. एका आजीनं न्यायला यम आला, आजी यमाला म्हटल्या 2 मिनिटं थांब. तो म्हणला का? ट्रॅव्हलिंग टू एनरोप असा स्टेटस पोस्ट करते आणि मग तू जायला हरकत नाही. म्हणजे आजी नेटफ्लिक्सच्या कार्यकारी संचालकांनी असं सांगितलंय की आपली स्पर्धा आता फक्त माणसाच्या झोपेशी आहे. म्हणजे झोपणं म्हणजे ऑफलाईन जाणं, जागं येणं. तुम्ही प्रयोग करून बघा, रात्री 1:30-2 वाजता कधी पोस्ट करा, पुन्हा तरी आपल्याला प्रतिसाद येतोच. म्हणजे माणसं हे सातत्यानं ऑनलाईन असतात. माणूस झोपतो म्हणजे माझ्या म्हणजे खऱ्या अर्थानं मोबाईल झोपतो, मोबाईलला विश्रांती उघडते. तुम्ही फेसबुक उघडलं की पहिलं वाक्य येतं, what is on your mind, म्हणजे तुमच्या मनात काय आहे. आपण त्याला म्हणायचं आमच्या मनात काय आहे आणि आम्ही तुम्हाला सांगतो म्हणजे तुम्ही जगाला सांगता. म्हणजे काय मत आहे फेसबुकचं. तेव्हा मी देवाला अशी विनंती करतो की देवा मला दुसरा जन्म हवा, कारण हा जन्म फ्रेंड अनफ्रेंड डिलीट ब्लॉक करण्यात गेला. तर माणूस जेव्हा फेसबुकला आपलं नवीन अकाउंट उघडतो तेव्हा शोधून शोधून सगळ्या पाहुण्यांना फ्रेंड लिस्टमध्ये ऍड करतो आणि एक वर्षभर गेलं की त्याच्या लक्षात येतं त्या पाहुण्यांमध्ये काही उपयोग नाही, म्हणून त्या सगळ्यांना हुडकून हुडकून अनफ्रेंड करण्यामध्ये माणसाचा वेळ लागतो. म्हणजे जसं पोट आलेल्या माणसाचं एक म्हण आहे, त्यांना ढेरी असते आणि त्या ढेरीचा उत्तम उपयोग काय आहे तर तो मोबाईल पुसण्यासाठी होतो असं माझं मत आहे. त्यामुळे ह्या इंटरनेटच्या जमान्यामध्ये आता दोनच पर्याय आहेत आपल्यासमोर, एक तर अनइन्स्टॉल करणं किंवा स्वतःला अनफ्रेंड करणं. नेटमुळे होणाऱ्या शारीरिक मानसिक व्यथा यांची मला नम्र जाणीव आहे. नेट हे आम्ही म्हणजे कसं आहे, अणुबॉम्बचा अणुऊर्जेचा शोध लागला, त्यामध्ये प्लस मायनस दोन्ही आहे. तसं नेटचा शोध लागला, ह्या नेटचा वापर करून काय करायचं हे आपण ठरवायचं. नेटवरती ठरवलं आपण तर आपण चांगल्या प्रकारचं वाचन पण नेटच्या सहाय्याने करू शकतो. आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदलही करू शकतो. माहितीचा स्रोत सातत्यानं आपल्यावरती नेटच्या माध्यमातून आढळत आहे. पण हे जे नेट आहे हे आपल्याला उपयोगी कसं ठरेल हे पण एक प्रकारे नेसेसरी इव्हिल आहे. शेवटी शोध कुठलाही लागला तरी वापरणारा माणूस असतो. त्यामुळे त्याचा चांगला वापर करायचा का वाईट वापर करायचा हे प्रत्येकाच्या हातामध्ये आहे. तुम्ही बघायला गेलात तर प्रत्येक व्यवसायामध्ये देखील विरोध होतात. म्हणजे पु ल देशपांडे असं म्हणतात की डॉक्टर जे प्रिस्क्रिप्शन देतात ते मी MA मला सरांनी सांगितलं, शिवाजी विद्यापीठामध्ये 82 साली इंग्रजी विषयामध्ये पहिला आलो. त्याचं एक महत्वाचं कारण असं असावं की माझं हस्ताक्षर फारसं चांगलं नाही, ते परीक्षकांना कळावं नसावं आणि त्यांना चुकून हुशार असलं तर काय करणार, म्हणून त्यांनी मला विद्यापीठात पहिला आणला असावा. तर त्या डॉक्टरांचं वैशिष्ट्य काय आहे? इथे काही डॉक्टर मंडळी असतील तर त्यांची माफी मागतो, पण ते जे प्रिस्क्रिप्शन देतात ते प्रिस्क्रिप्शन आपल्याला मी MA gold medallist असू देखील ते काय लिहिले हे समजत नाही, पण ते मेडिकल स्टोअरवाल्याला बरोबर कळतं. म्हणून पु ल देशपांडे म्हणतात की डॉक्टरांचं जे प्रिस्क्रिप्शन आहे ते डॉक्टर आणि मेडिकल स्टोअरवाले यांच्यातला गुप्त करार असावा. डॉक्टर त्याला मेसेज पाठवतो, माझ्या वाटणीचे पैसे मी घेतलेले आहेत, तुझ्या वाटणीचे तू घ्यायला हरकत नाही. हे डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन जे आहे ते या पद्धतीने काम करतं. एक तर डॉक्टर गेले, पेशंट तिथं होता आणि पेशंट ऑपरेशन करायची वेळ आली होती, एवढ्यात हा पेशंटच उघड्या अंगानिशी बाहेर धावत आला. नातेवाईकांनी त्याला अडवलं, अरे म्हणजे आम्ही ऐकत होतो की डॉक्टर आज सांगत होते पहिलंच ऑपरेशन असलं तरी काळजी करू नको, नीट होईल, व्यवस्थित होईल, आणि तू परत का आला? तेच सांगतोय म्हणला. डॉक्टर मला सांगत नव्हते, काय सांगत होते, पहिलं ऑपरेशन होईल, काळजी करू नको, नीट होईल, व्यवस्थित होईल, ते स्वतःला सांगत होते मला. त्यामुळे मी बाहेर पडलो. एक डॉक्टर पेशंटला डिस्चार्ज करताना म्हणाले की उद्या तुम्ही तुमच्या नातेवाईकांना भेटू शकता. पेशंट म्हणला, डॉक्टर माझा एकही नातेवाईक जिवंत नाही. डॉक्टर म्हणले मला माहिती आहे, म्हणून तुम्हाला सांगतोय. काही माणसं तर शासकीय कारवाई इतक्या वेळा झोपा की रिटायर झाल्यावर घरात चांगली झोप लागावी म्हणून एका अकाउंटंटनं आपल्या बेडरूम.